की अरे स्वप्न हे जागृतीत खोटं ठरत असतं, तसं जगत हे ब्रह्मज्ञानात खोटं ठरत असतं. म्हणून सांगितलं, असं म्हणलंय, स्वप्नीची या घाया औषध चेवणी धनंजया तैसे अज्ञान या ज्ञानाची खड्ग. अरे बाबा, स्वप्नामध्ये जो घाव तयार झालाय त्या घावाला औषध कोणत्या म्हणजे जागा होणं हे औषध आहे. तसं अज्ञानाला ज्ञान हे औषध आहे. अज्ञान घालवायचं असेल तर ज्ञान लागतं. तसं म्हणून म्हणजे जसं हे तसं ते. स्वप्न जसं जागा झालं खोटं ठरतं ना, तसा जागृतीमधला सम्राट जनक सुद्धा ब्रह्मज्ञानात खोटं ठरतो. स्वप्नातला भिकारी जनक जसा जागृतीत खोटं ठरतो, तसा जागृतीमधला जो सम्राट जनक आहे तो ब्रह्मज्ञानात खोटं ठरतो. ब्रह्मज्ञान झाल्यानंतर राहिलं काय? ब्रह्मज्ञान झालं का मग काय शिल्लक नाही राहिलं. विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला, आज म्या दृष्टीने पाहिला, विठ्ठलाची विठ्ठलाची विठ्ठल म्हणता हरले पाप. यो वै भूमा तत्सुखम नारूपे सुखमस्ति, असं वेद म्हणतो. आणि तेच तुकोबाराय म्हणतो. मग वेदाचा जो अर्थ आम्हाशी ठावा, हे जे तुकोबाराय म्हणतात ते या अर्थाने यो वै भूमा तत्सुखम नाल्पे सुखमस्ति, भूमाना व्यापक परमात्मा व्यापक आहे, हेच विठ्ठल जळी स्थळी भरला रिता ठाव नाही हे तुकोबाराय सांगितलं. याला म्हणायचं ब्रह्मज्ञान. आणि हे जे ब्रह्मज्ञान आहे, हे ब्रह्मज्ञान झालं की माझ्या व्यतिरिक्त या जगतामध्ये काहीच नाही, एकोहम बहुश्याम प्रजायते, मी एकटाच अनेक झालो, माझ्या व्यतिरिक्त या जगात दुसरं काही नाहीच आहे. ब्रह्मसत्य जगत मिथ्या जीव ब्रह्मैव नापरः, हे एकदा कळालं का विषय संपला. अष्टावक्र तेच सांगतो की जसं स्वप्न जागृतीत खोटं ठरतं तसं जागृती ब्रह्मज्ञानात खोटी ठरते. राजाला कळालं ते की अरे आपल्या गुरुनी बरोबर सांगितलं. राजा त्यांच्या पायाजवळ बसून श्रवण करत होता आणि त्या जनक राजाने अष्टावक्रांना एक एक प्रश्न विचारले. आता ती जे प्रश्न उत्तर झालं त्या दोघांचं, हे गुरु शिष्य संवाद झाला. त्या संवादाला अष्टावक्र गीता नाव आहे किंवा अष्टावक्र संहिता पण म्हणतात. तर ही अष्टावक्र गीता जी आहे ना, ही एकदम प्युअर आहे, ह्याच्यामध्ये मिक्स काही नाही होत, काही नाही, काही एकदम ब्रह्मज्ञानाचाच विषय त्याच्यामध्ये, दुसरा विषयच नाही घेतलेला त्यांनी, बिलकुल नाही. फक्त आत्मज्ञानाचा विषय या अष्टावक्र गीतेमध्ये. आणि म्हणून मुद्दा त्याच्यावर चिंतन करावा असा विचार आला. या जनक म्हणतो, कथम ज्ञानमवाप्नोति कथम मुक्तिर्भविष्यति वैराग्यंच कथम प्राप्त मेतद् ब्रूहि मे प्रभो. हे प्रभो, ज्ञान कसं प्राप्त होईल, मुक्ती कशी मिळेल, वैराग्य कसं प्राप्त होईल, हे मला समजून सांगा. मै म्हणायच्या पदराशी धरील आयसा कोणी नाही. विचारलं पाहिजे, गुरुला विचारलं पाहिजे की महाराज मला ज्ञान कशाने प्राप्त होईल, मला मुक्ती कशी मिळेल, हे विचारलं पाहिजे. आपण विचारतो, परंतु आपण काय विचारतो? काय करावं, मला सुखच नाही, पैसाच नाही, पोरसोरच नाही, असं असं सांगतात.
काम
हे विचारायचं नाही, हे तुमच्या प्रारब्धाधीन नाही. प्रारब्धेची जोडे धन, प्रारब्धेची वाढे मान, प्रारब्धेची भरे पोट तुका करीना बोबाट. तुकाराम महाराज म्हणते पोट प्रारब्धाने भरतं, बोबाट करायचं नाही. पण आपलं तर बोबाटच आहे पोटाचा, त्यांचं बोबाट नाही. कारण त्यांना माहिती आहे प्रारब्धाने होणार आहे सगळं. महाराज मला ज्ञान कसं प्राप्त होईल, काय मी उद्धार पावेन, काय कृपा करील नारायण, ऐसे सांगा तुम्ही संत जन, करा समाधान चित्त माझे. याला मुमुक्षुत्व म्हणतात, याला मुमुक्षत्व म्हणतात. साधन चतुष्टय जे आहे ना, त्या साधन चतुष्टयामध्ये चार गोष्टी येतात. हा, त्या चार गोष्टी आहेत. अधिकार ज्याला म्हणतो ना आपण, तो अधिकार आला पाहिजे. विवेक, वैराग्य, समाधी, षटक आणि मुमुक्षत्व हे साधन चतुष्टय. महाराज आपल्याला विचार करायची गोष्ट आहे की अधिकारी तसा येत असतो का? नाही ना. त्यासाठी नाही तर विवेक, वैराग्य, समाधी, षटक या तीन गोष्टी अगोदर पाहिजे. विवेक पाहिजे, वैराग्य पाहिजे आणि त्या ठिकाणी समाधी षटक पाहिजे. शम आणि दम, उपरम, तितिक्षा हे सगळं पाहिजे. आणि ज्यावेळेस सगळं निर्माण होतं, ज्यावेळेस सगळं हे येतं, त्यावेळेला मुमुक्षत्व जागं होतं. मुमुक्षत्व जागं होतं. आणि मुमुक्षत्व जागं झालं, ज्याच्या ठिकाणी जागं झाला असा विरळा पुरुष असतो. महाराज माही सांगायचं मुमुक्षत्व जागं झालं कशावर समजावं, आणि त्याला काहीच आवडत नाही म्हणून हेच त्याचं लक्ष, त्याला काहीच आवडत नाही.
बस.
त्याला म्हणतात मुमुक्षत्व. जनक राजाच्या ठिकाणी मुमुक्षत्व जागा झालेले. महाराज कर्मसाम्य दशा जे होय विरेशा मग श्री गुरु आपैसा भेटेची का. कर्मसाम्य दशा आली की गुरुदर्शन होत असत. योग्य योग्य वेळ आली, योग्य काळ आला, पुण्य सन्मुख झालं की गुरु भेटतच असतात. पुण्य फळ दे बहुता दिवसा.
भाग्य.
महाराज भाग्य उदयाचा कसा झालो सन्मुख तो कैसा संत चरण पावलो. हे त्या जनक राजाला गुरु भेटले आणि म्हणून त्याने प्रथम गुरुला विचार केला, विचारले, महाराज, तो म्हणतो मला ज्ञान कशाने प्राप्त होईल? आता कोणचं ज्ञान हा महत्वाचा मुद्दा आहे. ज्ञान कशाला म्हणतो आपण? आपण कोणत्या व्यावहारिक गोष्टीला ज्ञान म्हणतो आपण. इथं ज्ञानाचं व्याख्या ती अभिप्रेत नाहीये. मला इंजिनियर कसं होतंय, मला सुतार कसं होतंय, मला हे जे आहे हे ज्ञान वेगळं आहे. याला हे ज्ञान अनेक येतं. तुला ज्ञान आणि मूल ज्ञान म्हणतात. हे तुला ज्ञान अनेक येतं. इंजिनियरचं ज्ञान वेगळं, वकिलाचं ज्ञान वेगळं, आणखी डॉक्टरकीचं ज्ञान वेगळं, असे हे सगळे वेगळे वेगळे ज्ञान आहेत. पण ब्रह्मज्ञान हे एकच आहे, ते सगळ्याला सारखंच असतं, त्याच्यात बदल नसतो. ब्रह्मज्ञानामध्ये बदल नसतो, ते सगळ्याला सारखं. जे शुकाचार्याला आहे तेच व्यासाला आहे, जे अष्टावक्राला आहे तेच जनकाला मिळणार, दुसरं बदल नाही होणार त्याच्यामध्ये काही. हे नाही बाबा, ते मोठे महाराज होते, मग त्यांना जरा जरा जास्त देऊ, नाही असं नाही, त्याच्यात कमी जास्त होत नाही. तळल्यावर नाही एकच पकवान नाही, ते सगळ्याला सारखंच असतं. मग ज्ञान म्हणजे काय? तर ज्ञान म्हणजे आत्मज्ञान. पावे आपणासी आपण या नाव ज्ञान. मीच मला पाहणं म्हणजे ज्ञान आहे, मीच मला ओळखणं म्हणजे ज्ञान आहे. मी कोण आहे? अहम ब्रह्मास्मी, मी ब्रह्म आहे, हे खरं ज्ञान आहे. तर तो जनक म्हणतो की बरोबर मला ज्ञान कसं प्राप्त होईल, त्याची प्रोसिजर काय आहे? की असं काय आहे का किंवा हा लाडका शिष्य मग धर्म तुला ज्ञान, असं तर काही नाही. ज्ञानाची काही प्रोसिजर आहे का नाही, कसं प्राप्त होईल ते ज्ञान? तो म्हणतो. आणि अजून म्हणतो मुक्ती कशी मिळेल, मुक्ती कशी मिळेल, मुक्ती प्राप्त व्हायचा काय मार्ग आहे बाबा, काय प्रोसिजर आहे बाबा मुक्ती प्राप्त व्हायचा, मोक्ष कसा मिळेल मला, मोक्षाची इच्छा आहे त्याला. म्हणून त्याला मोक्षाचं म्हणायचं ना, मोक्षाची इच्छा, मला मुक्ती कशी होईल, वैराग्य कसं प्राप्त होईल, मला वैराग्य कसं प्राप्त होईल, हे त्याने विचारलं. किती गोष्टी विचारल्या? तीन विचारल्या. पहिल्यांदा म्हणले ज्ञान कसं प्राप्त होईल, मुक्ती कशी प्राप्त होईल आणि वैराग्य कसं प्राप्त होईल. या तीन गोष्टी महत्वाच्या. आपल्याला आता महाराज याच्यावर भरपूर चिंतन करायचं. आपण हे क्रमशःच आपण नेहमी दर शिबिरामध्ये याचा विचार करत जाऊ. ज्ञान, मुक्ती आणि वैराग्य या तीन गोष्टी मला कशा प्राप्त होतील हे सांगा मला. तुम्ही सांगा, असं कोणी प्रश्न विचारतो का हो, हे मुमुक्षुशिवाय कोण विचारेल? आणि मुमुक्षु इतका सहज आहे का? त्याला पूर्व अभ्यासाचा, पूर्वसंचिताचा दास सद्गुरूचा तोच जाणे. म्हणजे पूर्वीचं बरंच झालेलं होतं, ज्याच्या संचितात पूर्वी काय बघा बहुता सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडी. हे त्याचं भरपूर पुण्य आहे, त्याला हे सुचतं, सगळ्यांना कुठं सुचते. अहो सगळ्या जग बघत होतं की झाडाचं फळ तुटलं की खालीच पडतं, पण कधी कोणाला प्रश्नच पडला नाही ते न्यूटनचा प्रश्न पडला की वरून खाली फळ का येतो म्हणून, त्यालाच प्रश्न पडला आणि त्यांनी गुरुत्वाकर्षणाचा शोध लावला. मग प्रश्न पडले पाहिजे, आपण प्रश्नच पडत नाही. आपल्याला दोन व्यक्तीला प्रश्न पडत नाही, एक ज्याला यथार्थ.